TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, आपण सध्या पाहत आहात ghatanji शहरातील बँकिंग घोटाळ्याचं एक गंभीर आणि धक्कादायक विश्लेषण. ghatanji शहरातील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेतून एक अत्यंत गंभीर प्रकार समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार 10 ते 12 अज्ञानी गोरगरीब रोजंदारी करणाऱ्या मजुरांच्या नावे बँकेत खाती उघडण्यात आली आणि विशेष म्हणजे या खात्यांमधून कोट्यवधी रुपयांचे आर्थिक व्यवहार केल्याचे संकेत मिळाले आहेत. या सर्व व्यवहारामागे सट्टे बाजाराशी संबंधित पैसा असल्याची जोरदार चर्चा आहे. अनेकांनी सांगितलं की सट्टे बाजार चालवणाऱ्यांनी या गोरगरिबांच्या खात्यांचा वापर करून आपला काळा पैसा फिरवला. हे खाती बहुतेक CSC सेंटरच्या माध्यमातून उघडण्यात आली असून खातेदारांना कोणतेही आर्थिक ज्ञान नसताना त्यांच्याकडून थर्ड पार्टी अधिकारपत्रे साईन करून घेतली गेली. काही जणांकडून केवळ अंगठा घेण्यात आला. त्यांना त्यांच्या खात्यात काय होतंय हेही माहीत नव्हतं.
मी गणेश ताकात आहे. त्यामध्ये याच्यातलं काहीच माहीत नाही. मी एका पोराले म्हणजे अकाउंट काढून दिलेलं आहे. तिनं मला काही सांगलं नाही का बा असं असं आहे बा म्हणून. तर तो म्हणे मला काम आहे थोडीसं, तर त्याच्यासाठी मी थोडंसं दिलं. का मला एक माहीत नाही का असे पैसे आले गेले, तर काही मला काही सांगलं नाही बा. मला काही माहीत नाही. मी एक गरीब माणूस आहो, मला काही त्याच्यातलं माहीत नाही. माझी परिस्थिती पाहून घ्या तुम्ही. एवढा पैसा मापाशी असता तर मी अहो घरदार बांधून गाडी बिडी घेऊन हिंडलो फिरू असतो. मी आधार कार्ड घेऊन बँकेत गेलो, त्याच्या बादचं मला काहीच माहीत नाही.
किशन नाही का, माझ्या अकाउंटला पैसा आला 10 लाख रुपये. मग मला माहीत नाही कुणाचे पैसे आहे कुणाचे नाही. तर चाचणी करा चौकशी कोण काढले पैसे.
या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगचे सर्व लक्षणे दिसून येतात. मनी लॉन्ड्रिंग म्हणजे काळा पैसा तिसऱ्याच्या खात्यातून फिरवून तो कायदेशीर वाटावा असा प्रयत्न. हेच या गोरगरीब लोकांच्या बाबतीत घडलं आहे. त्यांच्या खात्यांचा वापर काळा पैसा पांढरा करण्यासाठी झाला. बँक ऑफ महाराष्ट्र ghatanji शाखेच्या व्यवस्थापकांनी ही सर्व परिस्थिती तपासायला हवी होती. खातेदारांची पात्रता, उत्पन्न, व्यवहार क्षमता तपासणे, मोठ्या रकमेचे व्यवहार झाल्यावर तातडीने FIU इंडियाला STR देणे, ग्राहकांना त्यांच्या खात्यातील व्यवहाराची माहिती देणे, यातील एकही जबाबदारी योग्यरित्या पार पडल्याचे दिसून येत नाही. असे सांगितले जाते की शाखा व्यवस्थापक हे खातेधारकांना त्यांच्या खात्यांचे स्टेटमेंट देण्यास नकार देत आहेत. त्यामुळे बँकेतील अधिकारी, कर्मचारी व CSC agent यांचा संलग्नित सहभाग असू शकतो असा तीव्र संशय व्यक्त केला जातो. हा प्रकार फसवणूक IPC 420, बनावट कागदपत्र, षडयंत्र IPC 120B याखाली येतो. शिवाय PMLA 2002 मनी लॉन्ड्रिंग विरोधी कायदा अंतर्गत देखील ही गंभीर बाब आहे. याची चौकशी फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट एड आणि सायबर पोलीस विभाग करू शकतात. आपल्याकडून कोणी तुमच्या खात्यात पैसे टाकू, काही करायचं नाही असं सांगत असेल तर हे मनी लॉन्ड्रिंगचं जाळं असू शकतं. आपला अंगठा, सही किंवा कार्ड दुसऱ्याला देणं धोकादायक आहे. कोणतंही बँक काम समजून घेतल्याशिवाय करू नका. ghatanjiतील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या माध्यमातून गोरगरिबांच्या खात्यांचा गैरवापर करून कोट्यावधींचा सट्टेबाजाराशी संबंध असलेला पैसा फिरवण्यात आला असण्याची शक्यता अत्यंत गंभीर आहे. ही केवळ आर्थिक फसवणूक नाही, ही सामाजिक आणि कायदेशीर बाब आहे आणि बँकेचे संबंधित अधिकारीही उत्तरदायी ठरू शकतात. आम्ही प्रशासन आणि पोलीस यंत्रणेला मागणी करतो की या प्रकरणाची तात्काळ चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद. TCN news, समाजासाठी, सत्यासाठी.